नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करते. आज आपण आवळ्याचा मोरावळा कसा करणार आहोत ते पाहायचं आहे. तर अगोदर पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळून घेतलेलं आहे. हे आवळे मी अर्धा किलो आणलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या जाळीवरती आपण सर्व आवळे ठेवून घेऊयात. आवळा छान उकडला जाईल. याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे, वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही. आणि आता गॅस बारीक करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण आवळे उकडून घेऊयात. मला अर्धा तास हे आवळे उकडण्यासाठी वेळ लागलेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि आवळे हे थंड करून घेऊयात. हा आवळा असा दाबला ना की फोडी एकदम सगळ्या वेगवेगळ्या होतात. हे पहा, अशा पद्धतीने हा दाबायचा आणि त्याच्या फोडी सगळ्या अशा वेगवेगळ्या होतात. आवळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आवळ्यामध्ये साखर टाकण्याऐवजी आपण ही खडी साखर टाकणार आहोत. अशा पद्धतीची बघा खडी साखर, खडे असतात ना, ती खडी साखर वापरलेली आहे. त्याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. हे पहा, आता मिक्सरला मी खडी साखर बारीक केलेली आहे. अतिशय मस्त अशी बारीक झालेली आहे. पॅन गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आवळ्याच्या फोडी टाकून घेऊयात. आणि आपण खडी साखरेची जी पूड करून घेतली होती ना, ती टाकून घेऊयात. ही आपली खडी साखर विरघळत नाही तोपर्यंत हे सतत हलवत राहायचं. आवळा हा अर्धा किलो आणलेला होता, त्याच्याच प्रमाणात खडी साखर सुद्धा अर्धा किलोच होती. बारीक गॅसवरती हे सगळं वितळून घेऊयात. हे पहा, साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ही थोडीशी घट्ट होईस तोपर्यंत आपण याला आवळ्याच्या ज्या फोडी आहेत याच्यात शिजून देऊयात. थोडं त्याच्यात शिजलं की मग त्या फोडींमध्ये पाक पण मुरतो आणि हा मोरावळा आहे तो वर्षभर पण व्यवस्थित टिकून राहतो. मग आवळा हा बहुगुणी आहे, कारण कसं केस गळती किंवा शरीरातली विटॅमिन सी ही सगळा कमतरता भरून भरून काढत असते. म्हणून आवळा शक्यतो रोज खाल्ला पाहिजे आणि शक्यतो 35-40च्या पुढं तर नक्कीच खाल्ला पाहिजे. ज्या कोणाला पित्त वगैरे असेल त्याच्यासाठी सुद्धा हा मोरावळा खूप उपयोगाचा आहे.
शिजण्यासाठी मी याच्यावरती एक प्लेट ठेवली होती. तर पाहता हे असं झालेलं आहे. साखरेचा जास्तही पाक करून घ्यायचा नाही, ते नंतर मग घट्ट होतं. अजून थोडा वेळ आपण शिजून देऊयात, 10 ते 15 मिनिट. हे पहा असं जो शेवटचा ड्रॉप आहे ना तो असं त्याला तार येते. मोरावळा असा छान तयार झालेला आहे. आणि हे पातळ जे साखरेचं पाणी आहे ना हे असंच राहून द्यायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मापात मापात झालेलं आहे आता व्यवस्थित. त्याच्यामुळं आता ह्या स्टेपला आपला मोरावळा तयार झालेला आहे आणि आता गॅस बंद करूयात. असाच थंड करून घेऊन मग काचेच्या बरणीत आपण भरून घेऊयात. मोरावळा छान थंड झालेला आहे. आता आपण एका काचेच्या बरणीत भरून घेऊयात. ती काचेची बरणी एकदम स्वच्छ पाहिजे, आता ओलसरपणा वगैरे काहीच नको. ही काचेची बरणी थोडीशी उन्हात ठेवली तरी चालेल आणि नंतर मग मोरावळा भरायचा याच्यात. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.